हॅलो, नमस्कार, जय शिवराय. कसे आहात सगळे? Welcome back to my vlog. थोडा उशीर झाला आहे हा व्लॉग अपलोड करायला. पालखीचा व्लॉग आहे जो ऑलमोस्ट मार्चमध्ये शूट करण्यात आला होता, पण काही कारणाने थोडासा तो लेट आला आहे, सो सॉरी.
आरामात आरामात बसून
कलश बाबा बस ना, बाप्पा घरी ये. अच्छा, थांबा ना दादा, कसं
टप्प्या टप्प्यात मूड बदलतो, लक्षात आला?
कसा कसा माहिती आहे, एकदा उजवी देते, एकदा डावी देते. डावी आली की लगेच उजवी येते, नाही म्हणून परत आणि डावी येते.
हे का म्हणतात की ह्यानी फुकट प्यायचं काय? म्हटलं तो फुकट नाही, तो भेटणार कोणाला आहे? शंकर काकांना. मग तो कोणाला द्यायचा ते त्यांनी ठरवायचा, बरोबर की नाही? मग तो तुम्हाला डावलत आहेत ना, मग तुम्ही आणा ना, हे हे सांगतायत ना आम्ही पण पैसे देतो म्हणून, बरोबर की नाही?
तो तो काय त्याच्या मनात काय आहे होता माहिती आहे काय, की एकट्या दादाला द्यायला. तर मी बोललो तुला देतोय आणि बाकीच्यांना कानावर गेलाय, ते एकट्या दादाला देऊन काय ती पचायची नाही. तर बोला सगळ्यांना टेमटेम थोडी देऊया, पण आता ती एक पुरत नाही म्हणून चला पैसे काढूया. आता करू.
आता शंभर रुपयावर आले ना, तिथं नाही म्हणून. आता पुढच्या घरात शंभर रुपये वाढते, मग दोनशे रुपये होतात.
एकदा उजवी देते, एकदा डावी देते, एकदा डावी देते, एकदा उजवी देते, असं सगळं झालं. कुठला तरी कुठला तरी इशी आडवा येतोय.
पूर्ण कर तिच्यावर रखवाली तर संपला. हातपेटीचा कोणता चाकर म्हणायचा चाकर म्हणून हातपेटीचा नारळ देणार मान्य करून घे, त्यांना त्याला जर पैशाला तर संपला. तुला संकेत हातपेटीचा नारळ घेतो मान्य करून घे, त्यांना शरा जर तिच्या रखवाली तर संपला. ते जेव्हा चाकर म्हणजे पोट भरायला गेल्या त्यांना शरा जर त्यांच्या त्यांची रखवाली तर संपला. हो, माहेर वर्षीची झाली सासर वर्ष आणि पाच जणीच्या पाच वाटे तुमची वर्षाची वटी.
हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. दुसऱ्या दिवशी जशी पालखी सहाणेवरून उचलण्यात आली तसा कलश त्या पालखीसोबत फिरत होता. जवळजवळ दोन तीन घरं छान तो निशाण घेऊन त्यांच्यासोबत फिरला. पायाला चटके नाही, काय नाही, अनवाणी छान फिरत होता आणि मला खूप आवडत होतं ते बघित बघून. दुसरी गोष्ट म्हणजे एकच दिवस बाकी होता मुंबईला यायला, त्याच्यामुळे मी आणि स्वप्नील थोडंसं गाडीवरून रानावनात फेरफटका मारत होतो. पण तिथे जाण्याचा प्लॅन ॲक्च्युली फसला आणि तिथे आम्हाला काय दिसलं ते प्लीज व्लॉग शेवटपर्यंत बघा.
अर्धा किलो
अर्धा चांगली
तुला जेवण जास्त झालंय का? सडलंय काय जेवण? हम्म? पुरी सडली आहे.
गोली बस ना एवढं.
हां हां बस.
हे बघ बदलून करे तिथे.
हां मी नाही, माझा उपवास आहे. काय झालं कमी
तुझ्या त्याला बबल लागलेत त्याला म्हणजे
बाबाला ना सिस्टर लागलं. तुझ्यावर लग्न झाल्यापासून सिस्टम एरर सिस्टम एरर असं येतं.
डोक्याला डोक्याला काही एरर विरर नाही.
This file is not supported to your device असं येतं.
हा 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 सगळा सगळा व्हायरस गेलेला आहे.
व्हायरस गेलेला आहे माझ्यात पूर्ण तुझ्यामुळे.
नाही, मी आल्यापासून सगळे व्हायरस गेलेले आहेत दूर.
आता फुल गोलीगत झालेला आहे. हा
I am an anti virus for you.
Anti virus नाही तू
काय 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 बोल बोल बोल.
अँटी टेररिस्ट आहेस तू.
हा काय
अँटीची अँटी टेररिस्ट आहेस. हा मग चालू मम्मी सोन्या जनावर बघ.
काय? अरे हो ठीक आहे ठीक आहे.
जनावर थोडं
हा थांब थांब, घाबरू नको.
नाही सोन्या त्याला आता
हा ठीक आहे, घाबरू नको, काय नाही, तो जाईल त्याचा त्याचा.
नशीब.
<laughs> ठीक आहेस ना?
अरे गाडी घेतली
गाडी नाही ना गेली त्याच्यावर?
नाही
हा मग बस.
आता जायचं आता.
<laughs> इकडे लाव कॉर्नरला
गाडी
लाव, काय नाही होत. या झुडपात या झाडात गेलाय ना? हा हे काय इकडे आतमध्ये खाली बघूनच चालव व्यवस्थित. हा तो झाडातच गेलाय, दिसलं मला. आतमध्ये त्याचं हे असणार ना?
आकडा आकडा
हो पण मग जायचं नाही आतमध्ये?
इथून जाऊ ना.
एवढं कुठे राऊंड मारणार? अरे इथून सरळ जाता येईल लगेच.
अरे बाबा सोन्या तिथून चुकून बाहेर आला ना तर बाजूलाच आहे झाड.
इथून जाऊया इथून.
तिथून पण ते इथून गेला, इथून गाडीवर जाऊ ना. नशीब मी बघितलं म्हणून फणा काढलेला त्यांनी बाबा.
<laughs>
हा हा नाही हे असं नसतं.
बरं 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 बरं
That's very
थांबा एक मिनिट. आणि आता पण जरा गाडी व्यवस्थित एकदम बघून छान, कारण ऊन आहे ना, ते बाहेर येतात, त्यांना गरम होतं. ओके
गरम होतं त्यांनी त्यांची एसी लावायची.
<laughs>
सोन्या एखाद्याला घाबरायचा कशाला? कुठे ते आहे ना आपलं.
छोटासा होता रे.
हा छोटासा चालत जागा आहे ना गाडीला
हा मग पण मग ते कुंपण बाजूला करावं लागेल आधी थोडंसं.
बाजूला बरोबर.
हा व्यवस्थित बघ खाली, आणि पाय टाकताना पण व्यवस्थित एकदम. बाबा नाही जाता येणार आत, खूप कुंपण आहे बघ.
होय
हो भरपूर आहे, आत नाही जाता येणार.
हे बघ, हे साफ करावं लागणार ना पूर्ण.
हम्म. काम जरा नीट बघ, पाठी पण नाही आणली आपण.
दिसतं आहे आहे काय नाही काय नाही काय नाही दिसलं.
काजू झाले चांगले. इथे काजू झाला, तिकडचा काजू झाला.
हां, आहे सगळेच चांगले लागलेत, काका बोलले ना.
चल पुढे जाऊ, इकडे कुठे आतमध्ये जाऊ.
रानावनात भटकायचं मन होतं, पण आता अशी हातभर फाटलेली आहे अवनची.
काही विशेष नाही. पांढरा एकदम, तो पण जाती म्हणजे विशेष नाही. कशी बोलतो हातभर फासली
हा मग हा मग <laughs> मग काय, मग कसं बोलतात, मग कसं बोलतात, कसं बोलतात?
असं बोलतात, घाबरलाय म्हणून बोल, असं थोडं असतं. कसं बोलतो म्हणजे डांग फाटली सांगायचं ना,
<laughs> एवढा संस्कृत शब्द आम्ही नाही वापरत आमच्या ब्लॉग्स मध्ये, you know.
वापरायचं ना. पण you know what, बघितलं पहिला मला पटकन लक्ष गेलं आणि असं पूर्ण असा फणा काढून होता बाबा जिंजर.
हा हा घाबरायचं अजिबात नाही,
बरं झालं कल कलशाने यांना घेऊन आलं. मम्मीला तर
बिलकुल घाबरायचं नाही. सोमेश्वराचं दर्शन झालं.
सोमेश्वराचं दर्शन झालं मला पण कळतंय, पण सोमेश्वर चावलं तर का?
पण मला मला काय भीती वाटली की तू गाडी वगैरे घाल.
नाही नाही, गाडी नाही घातली, पुढं होता तो.
गेला गेला.
पांढरे शुभ्र.
त्या झाडामध्ये छान त्याने बनवलेलं असणार आहे.
सांगायला लागेल सर कोणातरी झाडात आहे म्हणून. हा
माहिती आहे लोकांना, गावच्या लोकांना काय सांगावं लागतं, माहिती असतं त्यांना.
हो, मैं तो तुझी रोज बनल. काहीच बसायला लागला आता. लास्ट टाइम पण माहिती आपण आलेलो तेव्हा पण माहिती दिसलेला मध्ये.
हम्म हा, आता उन्हाळ्यात तेच असतं ना, ते गरम होतं त्यामुळे बाहेर येतात, विंचू येतात.
आई अरे मग वेशी लावायची घरात, कूलर बिलर आणायचा.
लावून दे त्यांना
नाही नाही, मी का ते त्यांच्या घरात ते राहतात, मला घेऊन जाणार का त्यांच्या घरात?
शाण्या.
नाही
आता प्लॅन कॅन्सल आहे, बॅक टू होम.
काय का नाही, प्लॅन कॅन्सल का?
मग
पुढे राऊंड मारू ना
हा उद्याचा एक दिवस आहे, दिवस आहे पूर्ण, संध्याकाळी निघणार.
उद्याचा नाही, आता पुढे राऊंड मारू बोललो.
आत्ता रोड बघा मस्त करायला चांगला.
लागले लागले.
गणपतीपर्यंत होईल ना रोड? हा
कोणत्या गणपती पण ते माहिती
<laughs> पॉइंट बी नोटेड.
यावर
कोणत्या गणपतीपर्यंत माहिती नाही.
एवढा बनवला आता हा गणपती पण राहिला सरकारी काम. आणि जरा पाच वर्ष थांब आता इथं
पाच वर्ष थांब, वर्षानुवर्ष थांब. वणवा कुठे लागला रे त्या दिवशी?
किती वर्ष तू त्याच मागे
अरे पण मला ना तुला सांगू, आता मम्मी वगैरे म्हणतात एवढं गरम होतं गरम होतं, मला अजिबात गरम होत नाहीये.
गरम होतच नाहीये. तुला घाम जरी आला ना तरी सुद्धा तो गार घाम येतो.
नाही अरे रात्री लाईट गेली,
रात्री रात्री बाबा बाबा एकदम कोलबी झाली होती.
मग तेच म्हण, तू बाहेर होतास म्हणून, घरामध्ये मम्मीला गरम होतं. अय शपथ, मला मी फुल अशी ब्लँकेट वगैरे डोक्यापर्यंत येऊन.
मला मजा आली.
ते बघ वारुळ वारुळ वारुळ.
काय नाही, ही पशु किती असते, साप नाग वगैरे वाळवत राहतो. ती आता घरात बघितलं.
गरम होत रे त्यांना, ते पण प्राणीच आहेत ना, जीव आहे ना त्यांच्यात. काही नाही पाडलं, चुप.
ओके.
ते तुमच्या मागे पण आहेत तिथे.
घालवायला सांगितले. अरे ग गुळा ना बी चावतात. तुम्ही जायचे उद्या मुंबई.
हो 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 हो. ए बाबा थांब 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 थांब, पडेल ना पाहिजे खाली. बस बस बस, घसा बसेल माझा.
हा खराब आहे.
हो बस बस.
काकी ये काकी.
अरे काय कर, धू आणि मीठ मसाला लाव, वाजत नाही. यायचं ना बायका बसा इथं बैठे आमच्याकडे ते खातात.